जर तुम्हाला वारंवार मानेचा कडकपणा जाणवत असेल, डोकं मागे किंवा खाली किंवा वरती करताना त्रास जाणवत असेल, लॅपटॉप समोर किंवा कोणत्याही स्क्रीन समोर काम करताना अचानक गरगरल्यासारखं वाटत असेल किंवा उभं राहिलं तरी गरगरल्यासारखं वाटत असेल, तर बऱ्याच जणांना वाटतं की ही फक्त थकवा किंवा मोबाईलवर जास्त वाकून बसण्याची सवय आहे, पण प्रत्यक्षात हा सर्व्हायकल स्पॉन्डिलोसिस असू शकतो. आणि ही अशी समस्या आहे जी हळूहळू मानेपासून पर्यंत संतुलन हे बिघडवते आणि हाताला मुंग्या येणं, चक्कर येणं, व्हर्टायगो होणं ह्या समस्या त्या ठिकाणी आपल्याला दिसून येतात. आज मी तुम्हाला सर्व्हायकल स्पॉन्डिलोसिस विषयी किंवा सर्व्हायकल जे मणके आहे त्यांच्याविषयी आपण जाणून घेणार आहोत. तर यामध्ये ही व्याधी कशी सुरू होते, हिची लक्षणं कोणती राहू शकतात, लक्षण दुर्लक्षित का करतात आणि आयुर्वेदामध्ये हिचं मुळापासून उपचार होतात का, तर या सगळ्या गोष्टीवर आपण चर्चा करणार आहोत आणि विशिष्ट माहिती मी तुम्हाला या ठिकाणी देणार आहे. तर मी आहे डॉक्टर पंढरी इंगळे, एव्हीएन आणि स्पाइन प्रॉब्लेमचा आयुर्वेदिक स्पेशलिस्ट, Gangai Hospital, Chikhli, जिल्हा बुलढाणा. आज आपण जाणून घेणार आहोत की सर्व्हायकल स्पॉन्डिलोसिस आयुर्वेदिक दृष्टिकोनातून कसे उपचार केले जातात आणि कसे तुम्ही विना पेनकिलर, विना ऑपरेशन, शस्त्रक्रियाशिवाय कसे बरे व्हाल. सर्व्हायकल स्पॉन्डिलोसिस, ज्याला सामान्य भाषेमध्ये मान लचकणे किंवा मान लागणे किंवा सर्व्हायकल वेअर अँड टिअर असंही म्हणतात, ही अशी अवस्था आहे की जिथे आपल्या मानेतील हाडं म्हणजे विशेषतः मणके C five, C six, C seven हे जे व्हर्टेब्रे असतात ते कमकुवत होतात आणि ते त्यांची झीज डिजनरेशन त्या ठिकाणी त्यांचं होऊ शकतं आणि याने ज्या मानेच्या हालचाली आहे त्यावर परिणाम होऊन हा आजार उद्भवतो. आधुनिक जीवनशैलीमुळे मोबाईल असेल, लॅपटॉप असेल, सतत टीव्ही बघणे असेल, स्क्रीन समोर राहणं असेल किंवा तुमचं जॉबचं स्ट्रक्चर असेल किंवा तुमचं बसायचं पोश्चर असेल, तर या सगळ्या गोष्टी या समस्येला गंभीर स्वरूपात बनवतात आणि शेवटी ऑपरेशनची पाळी त्या ठिकाणी येतात. पंचेचाळीसच्या वयानंतर दिसून येत होता, परंतु माझ्याकडे वीस बावीस वर्षापासून मुलांना किंवा तरुणांना जे खूप जास्त स्टडी करतात, जे स्पर्धा परीक्षेची तयारी करतात त्यांच्यामध्ये, तसेच तीस वर्षामधील मुलांना हा आता आढळून दिसत आहे आणि ही तक्रार सामान्यपणे ते सांगून येत आहेत. तर सुरुवात ही स्टिफनेस पासून होते, म्हणजे मान ही कडक होते, हालचाल त्या ठिकाणी होत नाही आणि सकाळी उठल्यावर मान एकदम वळवता सुद्धा येत नाही, वळवताना त्रास होतो किंवा बराच वेळ एका ठिकाणी जर आपण एकाच पोझिशनमध्ये बसलो तर मानेला ताण पडतो, मान इकडे तिकडे सुद्धा त्या ठिकाणी होत नाही आणि मान जड वाटायला लागते आणि हळूहळू जर वेदना वाढत गेल्या तर हा त्रास खांद्यापर्यंत, खांद्यापासून हातापर्यंत येऊ शकतो. काही रुग्णांमध्ये हाताला मुंग्या येणं, झिंझिण्या येणं, त्यांची पकड मजबूत न होणं किंवा हात हलणं असे सुद्धा लक्षण दिसून येतात. परंतु गंभीर स्वरूप असं असतं यामध्ये चक्कर म्हणजे व्हर्टायगो हा सुद्धा एक त्रास दिसून होतो. तसेच मायग्रेन म्हणजे ज्याला आपण डोकेदुखी म्हणतो, बऱ्याचदा डोकं जड पडणे किंवा डोकं दुखणं हा सुद्धा त्या ठिकाणी लक्षण दिसून होतं. आधुनिक वैद्यक शास्त्रामध्ये याचं कारण डि डिजनरेशन, ऑस्टिओफाइट्स निर्माण होणं, नर्व कॉम्प्रेशन असं सांगितलं आहे. म्हणजे इनडायरेक्टली त्या जे व्हर्टेब्रे त्यांच्यावर ताण पडणं असं त्या ठिकाणी सांगितले. आणि उपचारामध्ये त्या ठिकाणी पेन किलर ओरली किंवा आपण इंजेक्टेबलमध्ये घेऊ दिल्या जातात. त्या ठिकाणी फिजिओथेरपी हे एक चांगला त्या ठिकाणी एक पर्याय त्या ठिकाणी दिसून येतो, परंतु ते तात्पुरता स्वरूपातच आपण लॉंग टर्म त्याला थेरपी त्या ठिकाणी घ्यावं लागते. आधुनिक वैद्यक शास्त्रामध्ये उपचारामध्ये जर म्हटलं तर पेन किलर यामध्ये आपण ओरली किंवा इंजेक्टेबलमध्ये घेऊ शकतो. फिजिओथेरपी किंवा गंभीर जर अवस्था असेल तर शस्त्रक्रियेचा सल्ला त्या ठिकाणी दिला जातो. आयुर्वेदाचा याचा आयुर्वेदाचा दृष्टिकोन हा वेगळ्या पद्धतीचा आहे. हा आजार मुळात वाताने वाढलेला आजार आहे. स्पाईनचे सगळे जे आजार आहे, नर्व्हस सिस्टमचे निगडीत जे पण आजार आहे, सगळे वाताशी संबंधित आजार आहे आणि आयुर्वेदामध्ये खूप चांगल्या पद्धतीने शास्त्रामध्ये याचं वर्णन आलेलं आहे. आयुर्वेदानुसार सर्व्हायकल स्पॉन्डिलोसिस हा वातदोषाच्या असंतुलन झाल्यामुळे होतो, वाताचा प्रकोप झाल्यामुळे होतं. त्याला भरपूर सारे कारण आहे. शरीरामध्ये वात, पित्त, कफ राहतात आणि वाताच्या संदर्भात जसं अति काम करणे, अति परिश्रम करणे, अति उपवास धरणे असे भरपूर सारे कारण त्या ठिकाणी आहे. पण शरीरात जेव्हा वात वाढतो, विशेषतः मान क्षेत्र म्हणजे मानेच्या भागात, नेक रिजनमध्ये, तेव्हा कोरडेपणा डिस्कचा जाणवतो, व्हर्टेब्रेवर ताण पडतो, तसेच स्टिफनेस असं लक्षण त्या ठिकाणी दिसून येतं. वात आणखी असंतुलित झाला तो आसपासच्या हाडांना सुद्धा आणि नसांना कोरडे बनवण्याचं काम करतो आणि यातूनच नर्ववर कॉम्प्रेशन होतं आणि डिजनरेशन सुद्धा त्या ठिकाणी सुरू होतं आणि हे लक्षण आपण जे वरती सांगितले सगळे लक्षण त्या ठिकाणी दिसून येतात. आता प्रश्न पडतो हा वात का वाढतो? तर जास्त वेळ एकाच पोझिशनमध्ये वाढणं, वात प्रकोपक आहार विहाराचं सेवन करणं, विशेषतः मानेवर ताण पडेल असे काम त्या ठिकाणी करणं, झोपेची कमतरता करणं किंवा झोपेमध्ये खूप मोठं तुम्ही पिलो वगैरे जर घेत असेल किंवा मोठा तकिया जर मानेखाली घेत असेल असे सुद्धा जर असेल तर त्यांना सुद्धा ही समस्या उद्भवते. शरीरामध्ये सततचा खूप दिवसाचा थकवा जर असेल, खूप तुम्ही जास्त उपवास वगैरे करत असाल, खूप एक हेवी एक्झर्शन करत असाल, तसेच अति थंड पदार्थ खात असाल, रात्री उशिरा जेवत असाल, नंतर कोरडे अन्न तुम्ही पॅकेज फूड यदि खात असाल, उपवास अनियंत्रित जेवण तुमचं असेल आणि सगळ्यात महत्त्वाचं मानसिक ताण जर असेल, स्ट्रेस जर तुमचा खूप स्ट्रेस फॅक्टर जास्त असेल तर निश्चित अशा स्वरूपाचे आजार हे वात वाढवतात आणि वाताचा प्रकोप होऊन इतर ज्या ज्या ठिकाणी वात आहे त्या ठिकाणी ते जसं की मी या मानेच्या भागेत सर्व्हायकल स्पॉन्डिलोसिस, जर तोच वात लंबरमध्ये गेला तर लंबर स्पॉन्डिलोसिस अशा पद्धतीने दिसून येतात. आता आपण उपचाराकडे वळूया. तर आयुर्वेदामध्ये उपचार हा फक्त वेदना दाबण्याचा नसून आयुर्वेदामध्ये प्रॉपर रूट कॉजवर आपण काम करतो. जसं की आपण झाडाच्या मुळाशी पाणी टाकतो, त्या पद्धतीने आयुर्वेद सुद्धा मूळ कॉज काय त्यानुसार आपण त्या ठिकाणी ट्रीटमेंट करतो. आणि फार शास्त्रामध्ये अतिशय सखोल वातावरण कंट्रोल करण्यासाठी त्यामध्ये सगळ्याच क्रिया पंचकर्म आलेले आहे, शमन चिकित्सा आलेले आहे, शोधन चिकित्सा आलेले आहे. तर वात संतुलित करणं हे खूप महत्त्वाचं असतं. तर कोरड्या सांध्यांना पोषण देणं आणि नसांची जी कार्यक्षमता कमी झालेली आहे तिला पूर्ववत करणं हे आयुर्वेदावर आयुर्वेदाचं काम, आयुर्वेदिक चिकित्सेचं काम त्या ठिकाणी दिसून येतं. यामध्ये पहिलं पाऊल म्हणजे शरीराची आंतरिक शुद्धी म्हणजे शोधन चिकित्सा या ठिकाणी आपण केली, स्नेहपान वगैरे आपण केलेलं आहे. तसेच स्नेहन, स्वेदन, मात्राबस्ती, नंतर यामध्ये आपण वातघ्न जे तेल आहे त्याने शरीराची मालिश करतो, स्वेदन वाफेची नाडी स्वेदन आपण आणि करतो. तसेच ग्रीवाबस्ती, मन्यबस्ती ज्याला म्हणतो आपण, स्थानिक बस्ती आणि इनिमा या दोन्ही गोष्टी त्या ठिकाणी मात्रा बस्ती असेल, अनुवासन बस्ती असेल, निरोह बस्ती असेल, विविध प्रकारचे आपण त्या ठिकाणी बस्ती देतो. बस्ती थेरपी ही वातासाठी एक प्रभावी चिकित्सा आहे. वात वर कंट्रोल करणं हे बस्ती चिकित्सेने साध्य केले जाते. यामध्ये तेल असेल, तूप असेल आणि यामध्ये त्यामुळे वात हा शमतो आणि सांध्यातलं जे लुब्रिकेशन आहे ते पूर्ववत होतं आणि पूर्णतः जे सांधे जी अकार्यक्षम झालेले ते पूर्णतः कार्यक्षमता त्यांची आपल्याला दिसून येते. आणि यामध्ये नस्य चिकित्सा ही खूप प्रभावी काम करते, सोबतच यामध्ये छान रिझल्ट आहे. आणि फक्त पंचकर्मच नाही, सोबत सोबत आपल्या शमन चिकित्सेमध्ये ज्या वातघ्न औषधी त्याचे कल्प जे आयुर्वेदिक तज्ञाकडून आपण घेणं खूप महत्वाचे. तर ग्रीवाबस्ती यामध्ये वात जो मानेच्या मानेच्या भोवती जो भाग आहे त्या वातघ्न जे ड्रग असतात, औषधद्रव्य असतात, त्यांनी सिद्ध केलेलं तेल त्या ठिकाणी आपण देतो आणि त्यांना लुब्रिकेशन प्राप्त होतं आणि रक्तपुरवठा त्या ठिकाणी होतो, सूज कमी होते आणि मुवमेंट वापस येतात. माझ्या क्लिनिकल प्रॅक्टिसमध्ये असंख्य रुग्ण सात दिवस, अकरा दिवस, एकवीस दिवस अशा माझ्या सर्व्हायकल थेरपीने, आपल्या न्यूरोथेरपीने, पंचकर्माद्वारे अतिशय त्यांच्या वेदना पण कमी झालेल्या आहे. आणि त्यांचे जे काही पेशंटचा आपण जो व्हर्टायगो म्हणजे चक्कर वगैरे, मायग्रेन आहे, लॉंग टर्म ट्रीटमेंट या ठिकाणी लागते आणि अतिशय आश्चर्यजनक रिझल्ट आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतात. कुठल्याही ऑपरेशनची गरज त्या ठिकाणी पडत नाही. आता घरगुती उपाय करताना आपण शक्यतोवर अतिप्रमाणात व्यायाम त्या ठिकाणी टाळला पाहिजे, परंतु गरम पाण्याने तुम्ही शेकू शकता. त्यामध्ये तुम्ही तुंबाचा पाल्या असेल किंवा निर्गुंडी असेल यानंतर शेकू शकता. तिळाचा तेलाचा सेवन तुम्ही जास्त करायला पाहिजे. हलका आणि अतिशय जो आपण योगा आणि प्राणायाम सांगितलं तो तज्ञाच्या मार्गदर्शनाखालीच आपण केला पाहिजे. आहारामध्ये वातशामक द्रव्य जे आहेत ते घेतले पाहिजेत, कोरडे पदार्थ कमी केले पाहिजेत, गरम दूध, तूप, मूग डाळ यांचं सेवन आपण केलं पाहिजे. ज्या ठिकाणी कोरडं खाणं, पॅकेज फूड हे आपण बंद केले. चहा, कॉफी, व्यसन कोणतं असेल तर ते अतिशय बंद केले पाहिजे. अतिपरिश्रम टाळले पाहिजेत. मानेवर ताण पडेल किंवा जी पोझिशनमध्ये आपण बसतो त्या पोझिशन व्यवस्थित बघून नंतरच आपण त्या करेक्ट केल्या पाहिजे. ज्या ठिकाणी आपण जॉब करतो त्या ठिकाणी सुद्धा पोझिशनवर लक्ष देऊन त्या आपण व्यवस्थित केल्या पाहिजे. सर्पासन किंवा भुजंगासन ज्याला म्हणतो, मर्जरासन ज्याला म्हणतो, कॅट काऊ पोझिशन ज्याला म्हणतो किंवा हलके जे मानेचे एक्सरसाइज आहे ते आपण केले पाहिजे आणि ते पण तज्ज्ञ मार्गदर्शनाखालीच केले पाहिजे. यातून सर्वायकलचे जे आजार आहे ते आपण वेळीच थांबवू शकतो, ऑपरेट सुद्धा आपण त्या ठिकाणी टाळू शकतो. असंख्य रुग्ण आपण Gangai Hospital इथून बरे होऊन घरी गेलेले आहे. जर तुम्हाला किंवा तुमच्या परिवारामध्ये मानेला स्टिफनेस असेल किंवा मान फिरवताना, उचलताना, बसताना किंवा फिरवताना त्रास होत असेल किंवा झोपेत सुद्धा एखाद्या व्हर्टायगोचा त्रास असेल तर ही लक्षणाकडे दुर्लक्ष करू नका आणि खाली कमेंटमध्ये लिहा तुम्ही कोणत्या लक्षणांनी ग्रस्त आहात तर. आणि अशाच अशा शास्त्रोक्त आयुर्वेदिक उपचार आणि स्पाईनविषयी माहिती हवी असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मी आहे डॉक्टर पंढरी इंगळे, तुमच्या स्पाईनच्या, एव्हीएनच्या तसेच वाताच्या आरोग्याशी समर्पित. धन्यवाद.